kalyan पूर्वेत वर्षानुवर्ष रखडलेला FOB booking कार्यालय, रिक्षा स्टँडचे नियोजन आदी रेल्वे परिसरातील समस्यांबाबत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहराध्यक्ष शरद पाटील यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी kalyan रेल्वे स्टेशन अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी रखडलेला FOB लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी केली. त्याचबरोबर kalyan पूर्वेत रिक्षा स्टँडचे नियोजन करा, प्रसाधनगृह उभारण्याची मागणी देखील या बैठकीत करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्यासह शहर प्रमुख शरद पाटील, बाळा परब, विधानसभा संघटक रुपेश भोईर, जगदीश तरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. kalyan पूर्वेतील लोकग्राम ब्रिजचे काम कधी पूर्ण होणार, टेंडरचा कालावधी संपला असल्यास ठेकेदार याला ब्लॅकलिस्ट करून दंड वसूल करावा, नागरिकांसाठी ताबडतोब पूल सुरू करण्यात यावा. kalyan पूर्व येथे रेल्वेची मोठी जागा उपलब्ध असून kalyan Dombivli महानगरपालिका व रेल्वे डिपार्टमेंटने नागरिकांसाठी अद्याप rickshaw stand, bus depot, taxi stand, पे आणि पार्क, स्वच्छतागृह त्यांचे नियोजन करून नागरिकांना दिलासा देणे आवश्यक होते. पण अद्याप kalyan पूर्वच्या लोकांना अशी कोणतीच सेवा देण्यात आली नाही. kalyan पूर्व विभागाचे 50% सांडपाणी हे रेल्वे हद्दीतून दुर्गाडी खाडीकडे जाते, पण काही ठिकाणी रेल्वे हद्दीत नाले बांधलेले नाहीत. तसेच हे नाले पावसाळ्यापूर्वी साफ केले जात नाही. त्यामुळे kalyan पूर्वेतील आनंदवाडी, गणेशवाडी, कोळसेवाडी, लोकग्राम, मंगल राघोनगर या परिसरात पावसाळ्यात त्या नाल्यांचे पाणी शिरते व त्याचा त्रास kalyan पूर्वच्या नागरिकांना होत असतो. त्यामुळे त्यांची ताबडतोब दखल घेणे आवश्यक आहे. kalyan रेल्वे स्टेशन रिमॉडेलिंग नावावर रेल्वे प्रशासनाकडून व ठेकेदारांकडून अनेक झाडांची कत्तल केली आहे, पण नवीन एकही झाड लावले गेले नाही. याबाबतही ठेकेदार व संबंधित रेल्वे अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. kalyan रेल्वे स्टेशनवर अनेक असुविधा आहेत. पूर्ण प्लॅटफॉर्मवर पिण्याच्या पाण्याच्या पुरेशी सुविधा नाही. काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे, पण त्याच्यात घाण पाणी साठलेले आहे. ते वेळेवर साफ केले जात नाही. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. स्कायवॉकवर फेरीवाले बस्तान मांडून बसत असल्याने चालणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. या फेरीवाल्यांवर कारवाई करावी आदींसह इतर मागण्या यावेळी शिवसेनेच्या वतीने करण्यात आल्या.
त्याचबरोबर स्कायवॉकवर असलेले गर्दुल्यांचे अड्डे ते उद्ध्वस्त करा, तिथं कुठेही लोकांना त्रास होणार नाही. आणि रहेजा कॉम्प्लेक्सकडून येणारा रस्ता तो तिथं एक्झिट असलं पाहिजे आणि पार्किंगची व्यवस्था जे पश्चिमला आहे त्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित केली पाहिजे रिक्षांना, जेणेकरून पब्लिकला त्याची सुविधा होईल. अशा प्रकारच्या आम्ही ज्या सूचना केल्या होत्या तातडीने त्यांनी सांगितलं आम्ही तातडीने इन्स्पेक्शन करून सर्वच्या सर्व पूर्ण करू, अशा प्रकारचं वचन कालसुद्धा दिलं होतं. आणि आज या ठिकाणी SCM, ADRM आणि RPFचे आणि लोहमार्ग पोलीस सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आमचं संपूर्ण शिष्टमंडळ शरद पाटील असतील, शहर प्रमुख आमचे बाळा ठिकाणी युवा सेनेचे नीरज कुमार हे सर्व उपस्थित होते. चांगल्या प्रकारे चर्चा झालेली आहे आणि मला खात्री आहे या प्लॅटफॉर्मकडे येणाऱ्या किंवा लोकांना असलेल्या समस्या नक्कीच निवारण होईल आणि लोकांना चांगली सुविधा उपलब्ध करून देईल.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.